श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज एका स्वामी सेवेकरी ताईंचा हा अनुभव आहे. त्या ताई म्हणतात की माझ्या मुलाला जो कोडाचा प्रकार असतो, त्वचेचा कोड फुटलेला, तसा आलेला होता. खूप भयानक असा हा अनुभव आहे त्या ताईंचा. त्या ताई म्हणतात फक्त आणि फक्त प्रदीपदादांच्या सेवेने, जी आरोग्य सेवा दिली होती त्या सेवेने माझ्या मुलाचा कोड म्हणजे पूर्णपणे बरा झालेला आहे म्हणून. तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, तुम्हालाही समजेल की प्रदीपदादा जी सेवा देतात त्या सेवेमध्ये किती ताकद आहे ते. तर त्या ताई कोल्हापूरहून बोलत आहेत. तर त्या ताईंना त्या ताई म्हणतात की प्रदीप दादांना आणि ताई तुम्हाला माझा खरंच मनापासून नमस्कार आहे. तर माझ्या डोळ्याच्या वरती, माझ्या मुलाच्या डोळ्याच्या वरती चट्टा होता आणि डॉक्टर बोलले होते की तो कोडाचाच प्रकार आहे म्हणून, जो जे आपण बोलतो की ते कोड फुटलेले आहेत त्याचाच प्रकार होता. तर मला आरोग्यसेवा दिली होती दादांनी. मठात गेली होती. मठात गेल्याच्यानंतर मला दादांनी आरोग्यसेवा दिली होती आणि मी ती जस जशी जमेल ना तशी केली होती. एकच टाईम केली होती, कारण त्याच्यामध्ये दोन टाईम सकाळ संध्याकाळ ती सेवा करायची होती, पण मला दोन टाईम जमली नाही, मी एकच टाईम केली. पण ती माझ्याकडून स्वामींनी पूर्ण म्हणजे माझ्याकडून ती सेवा पूर्ण होतच नव्हती, पण एक टाईम जी काही सेवा होत होती ती स्वामींनी माझ्याकडून पूर्ण करून घेतली. पण महाराजांच्या कृपेने मा माझ्या मुलाचा चट्टा गेला आणि मी खरंच तुम्ही मी मनापासून तुमचे आभार मानते की माझ्या म्हणजे जेवढी जशी जमेल तशी मी सेवा केली आणि त्यातून माझ्या मुलाचा जो काही आरोग्याचा म्हणा किंवा त्वचेचा प्रॉब्लेम होता तो दूर झाला. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की आरोग्यसेवा जी प्रदीपदादांनी आरोग्यसेवा दिलेली आहे तर ती कशी करायची, कारण त्या आरोग्यसेवेचे इतके मोठे असे खूप भयानक असे अनुभव आहेत. या अनुभवातून बऱ्याच जणांचं आरोग्य सुधारलेलं आहे, बऱ्याच जणांना अनुभव आलेले आहेत. तर ती आरोग्यसेवा कशी करायची, तर बघा, स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ओम हनुमंताय नमः, ओम दाताय नमः, ओम नमः शिवाय, ओम मच्छिंद्रनाथाय नमः, ओम करंदनसाय नमः. तीन माळ जप करायचा या मंत्राचा. बघा कोणता मंत्र आहे, तुम्ही लिहून घेऊ शकता तो मंत्र पण. श्री स्वामी समर्थ ओम हनुमंताय नमः, ओम दाताय नमः, ओम नमः शिवाय, ओम मच्छिंद्रनाथाय नमः, ओम करंदनसाय नमः. अशा किती तीन माळ करायच्या, तीन माळ जप करायचा.
आणि तीन माळ ओम ह्राम ह्रीं रक्ष रक्ष शिव गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा. नंतर तीन माळ ओम धूम धूम धुमावती स्वाहा अशा ह्याच्या पण या मंत्राच्या पण तीन माळ जप करायच्या. नंतर तीन माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा. नंतर तीन वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि तीन वेळा मारुती स्तोत्र म्हणायचं. नंतर तीन वेळा घोरकष्टोद्धारण स्तोत्र म्हणायचं. चार वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. चौदावा गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय वाचायचा. नवनाथ ग्रंथातला पाचवा अध्याय वाचायचा. तसेच सेवेला सुरुवात करायच्या अगोदर एक आयुर्वेदिक अगरबत्ती लावायची. त्याच्यात केमिकल असलेली अगरबत्ती लावायची नाही, आयुर्वेदिक अगरबत्ती लावायची. आणि एक तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात कोवळे बेलाचे पान त्या तांब्यात टाकायचे. तांब्यावर डावा हात ठेवायचा आणि सेवा चालू करायची. तर सेवा पूर्ण झाल्यावर पडलेली जी रक्षा असते त्या अगरबत्तीची ती कपाळाला आणि गळ्याला लावायची. आणि त्यासाठी ती अगरबत्ती आयुर्वेदिक असावी, केमिकलयुक्त नसावी ती. तर बेलाचे पान जे आपण त्या पाण्यामध्ये टाकलेले होते कोवळं पान, ते चावून खायचं आणि त्या तांब्यातील जे पाणीचं तीर्थ बनवलेलं आहे ते आपण स्वतः प्यायचं. आणि तांब्यातील तीर्थ जर शिल्लक राहिलं तर किंवा कोणाला जर दिलं तर त्याचा आपल्याला रिझल्ट मिळणार नाही, त्याचा आपल्याला परिणाम दिसून येणार नाही. आणि ही सेवा आपण रोज सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी व संध्याकाळी म्हणजे दोन्ही टाईम करायची आहे. आणि ही सेवा एकाच व्यक्तीसाठी अस एकाच व्यक्तीसाठी आहे, त्याच्यामुळे त्यातले जे तीर्थ आहे ना ते त्याच व्यक्तीने प्यायचं. ज्या व्यक्तीला आरोग्याचा त्रास आहे किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ते आरोग्याची सेवा करत आहात त्या व्यक्तीनेच ते तीर्थ प्यायचं आहे आणि ते कुणालाही द्यायचं नाही दुसऱ्यांनी. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करत आहात त्याच व्यक्तीला ते तीर्थ द्यायचं आहे. आणि ही सेवा सलग बेचाळीस दिवस करायची, दोन्ही टाईम, सकाळ संध्याकाळ बेचाळीस दिवस संकल्पयुक्त सेवा करायची. तर सेवा करताना पोटभर जेवण करायचं, कुठलेही विचार वाईट मनात आणायचे नाही, तर जेवण करून सेवा करायची. कारण त्या सेवेला आपल्याला जवळजवळ दोन ते तीन तास तीन तास लागणार आहेत. काहींना आपल्या तब्येतीचा इश्यू असतो की मी जर जास्त वेळ बसले तर मला चक्कर येते काय, मला काय हे काय, म्हणजे असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळे जेवण करून जरी तुम्ही ती सेवा केली तरी काहीच अडचण येणार नाही. त्यामुळे पोटभर जेवण करायचं, कुठलेही विचार मनात वाईट विचार मनात आणायचे नाहीत आणि मनापासून सेवा करायची. आणि एक गुरुचरित्राचं पारायण करायचं, त्याच्यानंतर एक नवनाथ पारायण करायचं आणि एक श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करायचं. म्हणजे असे तीन पारायणं झाले. एक गुरुचरित्राचं करायचं, एक नवनाथ पारायण करायचं आणि एक श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करायचं. म्हणजे असे तीन पारायणं तुम्हाला करायचे आहेत आणि ते संकल्पयुक्त करायचे. कुठलंही पारायण करायच्या अगोदर तुम्ही संकल्प सोडायचा की मी असं असं माझ्या माझी ही इच्छा आहे ती तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावी. तुम्हाला जर संकल्पाचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता आणि तसा संकल्प सोडू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्ही जर आरोग्यसेवा केली तर तुम्हाला तुमच्या म्हणजे जे काही आरोग्यामध्ये प्रश्न असतील, जे काय अडचणी आलेल्या असतील ते सगळं दूर होण्यास मदत होते. आणि तुम्ही जर ही सेवा मनापासून केली तर तुम्हाला शंभर टक्के बेचाळीस दिवसाच्या आत रिझल्ट मिळतो म्हणजे मिळतोच. हा ही सेवा प्रदीपदादांनी दिलेली आहे, त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही जर मनापासून केली तर तुम्हाला मी एक हजार एक टक्के सांगते की तुमचे प्रॉब्लेम सुटल्याशिवाय राहणार नाहीत, कुठलाही असू द्या आरोग्याचा. आता ह्या ताईंचा ह्या ताईंच्या मुलाला कोडाचा प्रॉब्लेम होता, डोळ्याच्या वरती एक चट्टा होता आणि त्या चट्ट्याला डॉक्टरनी सांगितलं होतं की तो कोडाचा प्रॉब्लेम आहे म्हणून, कोड आलेले असतात त्याचा. तर तो कोडाचा प्रॉब्लेम जर ह्या आरोग्यसेवेने जात असेल तर तुम्ही विचार करा की आरोग्याचा कुठलाही जरी प्रॉब्लेम असला, कुठलाही असू द्या, त्वचेचा असू द्या, खाज सुटलेली असू द्या, कुठं एखादी गाठ असू द्या किंवा कुठला चट्टा असू द्या, कसले ते खरूज नाईटी म्हणतो तसे असू द्या, काहीही असू द्या, तुम्ही जर ही आरोग्यसेवा बेचाळीस दिवस जर केली, संकल्पयुक्त करायची आणि मन मनापासून करायची, ह्याच्यात उपवास वगैरे काहीही करायचा नाही. तुम्ही बिना उपवास करता ही सेवा करू शकता आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता की ह्या सेवेचा काय आहे तो. आता समजा तुम्हाला जर आईसाठी करायची किंवा आपल्या मुलांसाठी करायची तर घरातल्या आईने जर ही सेवा केली तरी पण चालते. आणि जर मुलांसाठी जर मुलं मुली जर मोठाले असतील आणि त्यांना जर स्वतःच हे प्रॉब्लेम होत असतील तर त्यांना स्वतःला ही सेवा करायला सांगा. कारण जेव्हा आपण स्वतः सेवा करतो तेव्हा आपल्यामध्ये जे काही शक्ती असते, जे काही आपले वाईट दोष असतात, वाईट गुण असतात ते निघून जाण्यास मदत होते. त्याच्यामुळे ज्याला कोणाला हा आजार झाला असेल आणि त्याला जर शक्य असेल सेवा करणं तर त्यालाच शक्यतो ही सेवा करायला सांगा आणि त्यांचे प्रॉब्लेम, त्यांचे आजार किंवा त्यांचा जो आरोग्याचा काही प्रॉब्लेम असेल तो सुटल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला शाश्वती देते. कारण जी प्रदीपदादांची सेवा आहे ती कुठलीही वाया कधीच वाया जात नाही. त्या सेवेतून आपल्याला फळ मिळतं म्हणजे मिळतंच, फक्त ती तुम्ही श्रद्धेने आणि मनापासून करा. कारण आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांनी त्यांनीच आपल्या प्रदीपदादांना निवडलेलं आहे. प्रदीपदादा जे सेवा देतात ती खरंच साक्षात आपल्याला स्वामी समर्थ महाराजांनी सेवा दिलेली असते. त्याच्यामुळं त्याच्यामुळे तुम्ही ती मनापासून करा, तुमचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाहीत. तर बघा, ह्या ताईंचा जसा अनुभव आला तसाच तुम्हालाही नक्की अनुभव येईल. आणि जर अनुभव आला तर माझ्या चॅनलला तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री.